हदगाव तालुक्यातील पेवा येथील मयत पोलीस पाटील बाळासाहेब केशवराव जाधव यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी पोलीस पाटील संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना भेट देऊन निवेदन देण्यात आले. पीडित कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरीत घ्यावे व दोषींवर कडक कारवाई करावी अशी प्रमुख मागणी निवेदनात देण्यात आली. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे
नांदेड जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांना आमच्या पोलीस पाटलावर जो अन्याय झालेला आहे व पोलीस निरीक्षक हदगाव भडीकर साहेब जो सदाशिव भडीकर आहेत त्यांनी त्यांच्यावर मानसिक छेड करून व त्रास देऊन एका खुनाच्या प्रकरणामध्ये साक्षीदार बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातून त्या मानसिक दबावापोटी त्यांनी आत्महत्या केली आणि या आत्महत्यास कारणीभूत हे पोलीस निरीक्षक सदाशिव भडा भडारीकर भडीकर या यांना योग्य तो सजा झाली पाहिजे. आणि पोलीस पाटलाच्या ज्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, घरचा कर्ता पुरुष हा घरातून निघून गेला आणि त्यामुळं उपासमारीची वेळ आलेली आहे. यांना शासनाकडून जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य कसं मिळेल कुटुंबाला व आमच्या पोलीस पाटील संघटनेकडून सुद्धा आम्ही आर्थिक सहाय्य सगळ्या संघटनेकडून पोलीस पाटलाच्या देणारच आहोत, पण शासनाकडून जास्तीत जास्त सहकार्य त्यांना या रूपानं भेटलं पाहिजे. आणि जो पोलीस निरीक्षक हदगावचे आहेत यांच्या विरुद्ध तात्काळ स्वरूपात जिल्हा न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल करून लवकर तात म्हणजे स्पीड स्पीड याच्यामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये हा खटला चालून आम्हा पोलीस पाटलाला न्याय मिळवून दिला पाहिजे अशी आमची संघटनेच्या वतीनं कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना, आम्ही गृहमंत्र्याला सुद्धा फॅक्स करणार आहोत आणि सगळ्या आणि आय जी साहेबाला सुद्धा आम्ही या निवेदन देणारच आहोत. आणि हे पोलीस पाटील जे वारलेले आहेत त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलेलं आहे या पोलीस निरीक्षकांना, त्यांना जास्त का कडक कारवाई यांच्या विरुद्ध करून आरोपपत्र दाखल करण्यात यावं एवढी आमची विनंती आहे. त्याचप्रमाणे पोलीस पाटलाला संरक्षण म्हणून पोलीस म्हणजे पोलीस पाटील प्रोटेक्शन ॲक्ट हा अंमलात आणावा अशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही कलेक्टर साहेबाकडे मागणी केलेली आहे.
आज आम्ही नांदेड येथे जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे सर्व पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं. आणि आमचे जे मित्र मयत पोलीस पाटील पेवा या गावचे बालाजीराव जाधव यांना जो मानसिक छळ श्री आपले हदगावचे पोलीस निरीक्षक भडीकर यांनी जो मानसिक छेड केला आणि त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केले, त्यामुळे त्यांचा त्यांनी या आयुष्य संपविले त्यांच्या छळापोटी. आणि यापुढे जे आम्ही आज साहेबांना जी मागणी केली आहे की त्यांच्या वारसांना त्या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून घेण्यात यावे आणि त्यांना कुठल्या कशा पद्धतीनं अर्थसहाय्य मिळेल असे त्यांनी साहेबांनी प्रयत्न करावा असं आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे.
मागणी मान्य.
पुढचा इशारा काय असेल?
आणि जर मागणी आमच्या जर मान्य मागण्या नाही केल्या तर आम्ही उपोषणाचा इशारा पोलीस पाटील संघटनेच्या वतीने दिलेला आहे आणि आम्ही उपोषण करणार आहोत असे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना यांना सांगितले.